अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच मनापासून प्रार्थना. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, कालच एका व्यक्तीने हा अद्भुत आणि प्रभावी मंत्र ऐकून 20 लाख रुपये कमावले आहेत. कारण हा मंत्र आहे. हा मंत्र ऐकून एका व्यक्तीने 20 लाख रुपये कमावले आहेत. हा मंत्र अत्यंत प्रभावशाली आहे आणि स्वामी हा तुमच्यासमोर आणला आहे. हा मंत्र वगळू नकोस. हा मंत्र वगळलास तर तू तुझ्या यशप्राप्तीचा मार्ग तुला सापडणार नाही. हा मंत्र खूप अत्यंत दैवी मंत्र आहे. तू ज्या गरिबीमध्ये आहेस, तू ज्या संकटामध्ये आहेस आणि तुला पैसे मिळवण्यासाठी तू जी धडपड करत आहेस, मात्र तुला ती फळ मिळत नाही, त्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली मंत्र स्वामींनी तुझ्यासमोर आणला आहे. हा दैवी मंत्र तू गरिबीमध्ये काढलेले दिवस आता तुझे फुलणार आहे. हा मंत्र तू 108 वेळा ऐकलास तर तू या गरिबीमधून बाहेर पडणार आहेस आणि तुझे चांगले दिवस येणार आहे. प्रत्येकाला करोडपती बनण्याचे सुख पाहिजे असते. प्रत्येकाला पैसा हा पाहिजे असतो. पैशामध्ये प्रत्येकाचं सुख दडलेलं आहे. गरिबी गरिबी काढून प्रत्येक माणूस हा खूप तणावग्रस्त आणि थकलेला असतो. हा देवी मंत्र ऐकून तुम्ही पैसे कमावू शकता. गेले 3 महिने एक भक्त खूप गरीब होता. त्याच्या घरात अन्न नव्हते. त्याला त्याचे संपूर्ण कुटुंब अस्वस्थ होते. त्या कुटुंबात तो अस्वस्थ खूप होता आणि गरिबी राहिल्यामुळे तो खूप तणावग्रस्त होऊन गेलेला. अन्न नव्हते, त्याच्यावर बिकट परिस्थिती उद्भवली होती. अशाने तो अस्वस्थ झाला होता.
हा मंत्र ऐकताच त्याचे दिवस फुलून गेले आणि तो त्याच्या कष्टात मेहनतीत फळ मिळाले आणि त्याच्याकडे भरपूर पैसे आले. हा मंत्र ऐकताच तो चांगल्या परिस्थितीत राहू लागला. विश्वास ठेवा, थोडा धीर धरा. हा देवी मंत्र ऐकून जर कोणाला फळ मिळत नसेल तर थोडा विश्वास ठेवा, थोडा धीर धरा, कारण हा मंत्र तुझ्यासाठी उपयुक्त आहे. हा गरीब माणूस त्याच्या घरात अस्वस्थ परिस्थिती होती आणि त्याने हा मंत्र ऐकला. प्रत्येकाला असं श्रीमंत होण्याची इच्छा असते, प्रत्येकाला सुख समृद्धीमध्ये राहायला इच्छा असते, प्रत्येकाची इच्छा असते की आपल्याजवळसुद्धा भरपूर सारे पैसे पाहिजेत. हा एका व्यक्तीने हा अद्भुत मंत्र ऐकून 20 लाख रुपये कमावले. तुम्ही सुद्धा कमावू शकता. जर हा मंत्र तुम्ही वगळला नाही तर हा मंत्र तुम्ही 108 वेळा ऐकला तर तुम्ही अत्यंत सुखी आणि तुमच्याकडे सुद्धा पैसा उपलब्ध होईल. गरीब व्यक्ती हा खूप तणावग्रस्त होता, त्याच्याकडे खूप गरिबी होती. त्याने मंत्र हा 108 वेळा ऐकल्याने त्याच्यावर खूप चांगले आशीर्वाद प्राप्त झाले. स्वामी म्हणतात, तू हा मंत्र नक्कीच ऐक. तू जर हा मंत्र ऐकलास, अर्धाच सोडून दिलास तर तुझा पस्तावा होईल. हा मंत्र दैवी मंत्र आहे. हा मंत्र चुकूनही वगळू नकोस. तू सुद्धा या मंत्रामध्ये व्यक्त होऊन जा आणि हा मंत्र तुमच्या मोबाईलवर लावून सोडून द्या आणि 108 वेळा ऐका, तुम्हाला नक्कीच फळप्राप्ती होईल. तुमच्याकडे गरिबी असेल तर गरिबी निघून जाईल, तुमच्याकडे पैसे येऊ लागतील.
तर आपण हा मंत्र 108 वेळा म्हणणार आहोत. स्वामी म्हणतात, हा मंत्र तू ऐकलास तर तुझ्यावर चांगले दिवस येतील आणि तुला कशाचीही कमी भासणार नाही. तुझ्याकडे धान्य, धन, समृद्धी प्राप्त होईल. कशाचीही कमतरता भासणार नाही. तुझ्याकडे सगळं उपलब्ध होईल. हा मंत्र नक्की ऐक. ओम श्री गुरुदेव दत्तात्रय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः.
ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धिपते नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.